नमस्कार, आज आपण अंड्यापासून चटपटीत अशा दोन रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी बनवली तर अगदी एक चपातीऐवजी दोन चपात्या अगदी आरामात मुलं सुद्धा खाऊ शकतील. ही रेसिपी आहे ती तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा ऑफिसला टिफिनला तुम्ही देऊ शकता किंवा लंचला, डिनरला, अगदी कोणत्याही टायमिंगसाठी ही रेसिपी तुम्ही वापरू शकता आणि खूप छान अशी ही रेसिपी होते. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी पाच उकडलेले अंडी घेतलेले आहेत, त्याला चाकूच्या साहाय्याने फक्त अशा टोचा मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने, जेणेकरून आपण अंडी फ्राय केल्यानंतर त्यामध्ये मसाला जाऊन बसेल अशा पद्धतीने, किंवा तो काटेरी चमचा असेल त्याने सुद्धा अशा पद्धतीने हे करून घेतलं तरी सुद्धा चालू शकते. तर हे अंडे आहे ते साईडला ठेवू आपण. पॅनमध्ये अर्धा चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये ही अंडी जी आहेत हे टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. पाव चमचा इतकी अंड्यांवरती हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकू, त्याचबरोबर अर्धा चमचा काश्मीरी पावडर टाकून घ्यायचा आहे यावरती. आणि हे फ्राय करून घ्यायचे आहेत, फक्त असं हलवून घ्यायचे आहेत, अंडी अजिबात तुटली नाही पाहिजेत अशा पद्धतीनं. एक दोन मिनिट छान असे परतवून घ्यायचे. असं हलवल्यानंतर पुन्हा तीन ते चार मिनिट परतवून घ्यायचे. अंडी व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहेत, काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित कांदा हा फ्राय करायचा आहे, गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक गड्डी लसूण आहे, छोट्या छोट्या पाकळ्या आहेत. तर व्यवस्थित असं मिक्स करू. यामध्येच आपल्याला दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ही परतल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून हे काजू आहे ते यामध्ये शिजले पाहिजे आणि कांदा पण अगदी सॉफ्ट झाला पाहिजे. तर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिट याची वाफ काढून घेऊया. कांदा आणि काजू थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकू आणि व्यवस्थित असं वाटून घेऊया. पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाची क्वांटिटी सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल आहे ते व्यवस्थित असं गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकू, एक दालचिनीची स्टिक टाकायची आहे आणि पाच हिरव्या विलायची टाकायची आहे. जे हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे तेही टाकून घ्यायचं आहे. हे वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊ. मसाला परतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकायची आहे, अर्धा चमचा इतके जिरे पावडर टाकायचे आहे, काळी मिरीची पूड आहे ते चिमूटभर टाकायचे आहे. गरम मसाला अर्धा चमचा, कसुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं लाल तिखट नाही वापरायचं कारण हिरवी मिरचीचा आपण वापर केलेला आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करू. इथं मी अर्धी वाटी इतकं दही फ्रेश घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅस आहे, मंद गॅसवरतीच हे दही आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ आणि मिक्स करू. थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. ह्या भाजीला जास्त घट्टसरच बनवायचे आहे, पातळ बनवायचे नाहीये. तर छान असं मिक्स करून घेऊ. पाच मिनिटासाठी यावरती झाकण ठेवू. ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्या अंडे आहेत ना आपण फ्राय करून घेतलेले ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच हे अंडे आहेत ह्या ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे डीप करायचे नाहीत, आपल्याला कलर आहे ना अंड्याचा असाच ठेवायचा आहे. त्यामुळे फक्त साईडून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट ह्या ग्रेव्हीमध्ये हे अंडे आहेत ते आपण शिजवून घेऊ. तर चार मिनिट झालेले आहे, छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर अफगाणी अंडा ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. हे तुम्ही फुलक्याबरोबर किंवा नान, चपाती, रोटी, भाताबरोबर कशाही सोबत अप्रतिम अशी चवीची लागते. तुम्ही डिनरला बनवू शकता किंवा लंचला बनवू शकता, टिफिन्सला सुद्धा ही भाजी देऊ शकता. एवढी अप्रतिम चवीची अशी भाजी तयार होते. अंड्याचा दुसरा प्रकार, तर इथं पाच अंडे मी घेतलेले आहेत शिजवून. तर ही असे गोल आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. जर हे साईडला निघालं असेल तरी काही हरकत नाहीये. अशा पद्धतीनं कट करून घेऊ. अशा पद्धतीनं कट करून घेतलेले साईडला ठेवू. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे. तेलाची क्वांटिटी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान फुललेले आहे. तिथं दोन कांदे मिडियम साईजचे बारीक कट करून घेतलेले आहे. कांदा जो आहे तो एकदम बारीक कट करायचा आहे किंवा मग चॉपर असेल तर चॉपरला सुद्धा फिरवलं तरी चालेल. हा कांदा अगदी कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊ. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण छोटंसं एक वाटण बनवून घेऊन इथं दोन टोमॅटो आहेत ते स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. ते एका भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या चार हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, अर्धा इंच आलं टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, त्यासोबतच मुठभर पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे सर्व व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेऊ. कांदा व्यवस्थित परतलेला आहे, अगदी गुलाबी कलर आलेला आहे. हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
वाटण टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पाव चमचा इतके हळद टाकायचं आहे. एक चमचा भरून काश्मीरी पावडर. या ठिकाणी आपण तिखटासाठी जे आहे ते आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळं तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा भर आहे तो गरम मसाला टाकायचा आहे. इथं छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, नंतर आपण मीठ टाकणार आहोत कारण हे कांदा आहे ना तो व्यवस्थित असं ह्यामध्ये मॅश होईल. या ठिकाणी मसाला छान परतलेला आहे, पाहू शकता तेल सुटलेलं आहे. अर्धी वाटी इतकं दही घेतलेलं आहे आणि दही छान फेटून घेतलेलं आहे. हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दही आहे ते छान फेटूनच घ्यायचं आणि मग टाकायचं, नाही तशाच गाठी राहिल्या तर ते फुटू शकतं. आता गॅस आपला आहे तो एकदम मिडियम आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत हे परतून घेऊ. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी, आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे आपल्याला एक चार ते पाच मिनिटासाठी. ग्रेव्ही आपली छान तयार झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित असं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून पहिलं पण आपण मीठ टाकलेलं होतं त्यामुळं मिठाचं प्रमाण आहे ते अगदी योग्य झालं पाहिजे. आणि ह्या अंडे आपण कापून घेतलेले आहेत ना स्लाइसमध्ये, ते ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं आणि छान असं मिक्स करून घेऊ. तर मिक्स केल्यानंतर एक पाच ते सहा मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपले दही वापरलेला आहे, कांदा टोमॅटो हे सगळं जे आहे ते या अंड्याच्या मध्ये ह्याच्यामध्ये अर्क असा उतरला पाहिजे. पूर्णपणे हे जे आहे ग्रेव्ही ह्यामधील आपल्याला आहे ते आटवून घ्यायचे आहे थोड्या प्रमाणात. बऱ्यापैकी ग्रेव्ही आहे ते आपण आटवून घेतलेले आहे, पाहू शकता. मस्त असं भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा टिफिनला देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपला अंडा टिक्का मसाला तयार झालेला आहे. वरतून भरपूर सारी कोथिंबीर घालू आणि खाण्यासाठी घेऊ. तर अशा पद्धतीनं आपला अंडा मसाला, अंडा टिक्का मसाला आणि अफगाणी अंडा ग्रेव्ही हे दोन्हीही आपलं अंड्यापासून बनवलेले पदार्थ तयार झालेले आहेत. नक्की एकदा हे रेसिपी आहे ते तुम्ही करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.